The following: that this House, having taken a serious note of the misconduct of Shri V. Vaithilingam, Shri Gurjeet Singh Aujla, Shrimati Supriya Sule, Shri S. S. Ulaka, Shri Adoor Prakash.
संसदेच्या खासदारांच्या निलंबनाचं सत्र अजूनही सुरूच आहे. सोमवारी संसदेच्या 78 खासदारांचं निलंबन केल्यानंतर आज 49 खासदारांचं नव्याने निलंबन करण्यात आलंय. संसदेच्या इतिहासात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या संख्येनं खासदारांचं निलंबन होतंय. आज निलंबित करण्यात आलेल्या खासदारांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार Supriya Sule, खासदार Amol Kolhe, खासदार मोहम्मद फैजल यांचंही नाव आहे. तसंच समाजवादी पक्षाच्या खासदार डिंपल यादव, काँग्रेस खासदार शशी थरूर, कार्ती चिदंबरम, ST Hasan अशा एकूण 49 खासदारांचं निलंबन करण्यात आलंय. नव्या संसद भवनातील सुरक्षाभंगाच्या घटनेवरून विरोधकांनी सरकारला घेरलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्वतः पुढे येऊन या घटनेबाबत सभागृहात बोलावं अशी मागणी विरोधकांकडून आक्रमकरित्या केली जात आहे. यावेळी विरोधकांकडून सभागृहाची शिस्तभंग केली जात असल्याचा ठपका ठेवत त्यांच्यावर निलंबनाच्या कारवाईचा बडगा उगारण्यात आलाय. Supriya Sule या सभागृहात कायमच आक्रमकरित्या भूमिका मांडत असतात. सरकारलाही त्या बरेचदा फैलावर घेताना दिसतात. विरोधी बाकावरून सरकारला घाम फोडणाऱ्या काही निवडक खासदारांमध्ये सुप्रिया सुळेंचं नाव घेतलं जातं. मात्र आता त्यांनाही सभागृहातून निलंबित करण्यात आल्याने विरोधकांनी सभागृहाच्या बाहेरून सरकारवर निशाणा साधलाय. निलंबनाच्या कारवाईनंतर सुप्रिया सुळेंनी एका वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया दिली. लोकशाहीच्या मार्गानं आम्ही निवडून आलोय, पण दडपशाही सुरू झाली. आतापर्यंत 100पेक्षा जास्त खासदार निलंबित झालेत. संसदेत हल्ला झाला, पण त्या संदर्भात आम्ही चर्चेची मागणी केली, पण प्रश्न विचारणाऱ्यांना बाहेर काढलं जातंय, अशी संतप्त भावना सुळेंनी व्यक्त केली. तसंच सत्ताधाऱ्यांना विरोधक नको आहेत, त्यामुळे निलंबनाची कारवाई करण्यात आली. आमचं सरकार होतं त्यावेळी आम्ही असं कधीच केलं नाही. देशाच्या गृहमंत्र्यांनी येऊन संसदेत झालेल्या हल्ल्यासंदर्भात निवेदन द्यावं, यावर चर्चा व्हायला हवी आहे, पण सरकारला चर्चा करायची नाही, दडपशाही सुरू आहे, असं Supriya Sule म्हणाल्या. आतापर्यंत लोकसभा आणि राज्यसभा अशा दोन्ही सभागृहात निलंबित करण्यात आलेल्या खासदारांचा आकडा हा 141 वर गेलाय. त्यामुळे आता विरोधकांकडून सरकार दडपशाही करत असून प्रश्न विचारणाऱ्यांची तोंड बंद करत आहे असा आरोप केला जातोय. विरोधकांच्या या आरोपाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. sarkarnamaला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.